गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील गांधी पुतळा चौकातील लावलेल्या डिजिटल बोर्डाने सर्वांचंच लक्ष वेधलं. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असा बोर्ड लावण्यात आलाय. हा बोर्ड सध्या चर्चेचा विषय बनलाय. आज आमदार प्रकाश आवाडे यांनी विठू माऊलींचा दिंडी सोहळा ठेवण्यात आला होता. याच अनुषंगाने राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मदन कारंडे यांच्या बालाजी बेकरीच्या इमारतीवर हा बोर्ड लावण्यात आलाय. त्यामुळे ह्या बोर्डाची दिवसभर चर्चा शहरामध्ये रंगली होती. इचलकरंजी शहरामध्ये विधानसभेचं वारं वाहू लागलंय. आमदार प्रकाश आवाडे यांच्या वतीने आज 10,000 महिलांचा पालखी दिंडी सोहळा ठेवण्यात आला होता. यावेळी माऊली माऊली रामकृष्ण हरीचा गजर शहरामध्ये पाहायला मिळाला. यावेळी शहरातील गांधी पुतळा चौकामध्ये एका डिजिटल बोर्डाने सर्वांचं लक्ष वेधलं व दिवसभर या बोर्डाची चर्चा होती. हा बोर्ड मदन कारंडे यांच्या बालाजी बेकरीच्या इमारतीवर लावण्यात आला होता. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी अशा आशयाचा मजकूर लावण्यात आला होता. हा मजकूर आमदार प्रकाश आवाडे व डॉक्टर राहुल आवाडे यांना उद्देशून लावण्यात आला होता. राष्ट्रवादी शरद पवार गट अजूनही आवाडे यांना तुतारी घेण्यास इच्छुक आहे का? गेल्या 2 दिवसांपूर्वी आमदार प्रकाश आवाडे व राहुल आवाडे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, पण आज रामकृष्ण हरी वाजवा तुतारीचा बोर्ड उद्देशून शरद पवार गटाचे मदन कारंडे यांनी हा बोर्ड लावल्यामुळे शहरामध्ये जोरात चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये पितापुत्रांना घेण्यास अजून राष्ट्रवादी इच्छुक आहे का, असा संभ्रम सध्या बोर्डावरून उमटू लागलाय. पण गेल्या 5 वर्षांपासून हिंदुत्वाचे काम पितापुत्र करत आहेत. शरद पवार यांचे आवाडे घराण्याशी चांगले संबंध आहेत. त्यामुळे पितापुत्रांना पुन्हा तुतारी घेण्याच्या उद्देशून हा डिजिटल बोर्ड लावला आहे का, असा संभ्रम निर्माण होतोय. या आशयाच्या बोर्डामुळे सध्या चर्चेला उधाण आलंय.